हॅलो, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हावेत अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर मम्मीच्या घरचं तर मी तुम्हाला रुटीन दाखवत आहे. तर तुम्ही माहेरी गेला आहात की नाही आणि तुमचं माहेर कुठलं आहे, तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघता हेही कमेंट्समध्ये मला सांगा. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा, नक्की करा आणि लाईकसुद्धा करा आणि कमेंटसुद्धा करा. चला तर व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी अजूनही मी माहेरलाच आहे. मलाही माझे मिस्टर हे मे महिन्यात दहा ते पंधरा दिवसाची सुट्टी असते, जास्त म्हटलं तरी वीस दिवसही म्हणतात की राहा, कारण की माहेर थोडंसं लांब आहे, माझ्यासारखं येणं जाणं होत नाही. दिवाळी आणि मे महिना ह्याच दोन गो ह्या दोन ह्याच्यामध्येच मला माहेर यायला भेटतं. मुलांनाही आवडतं. मुंबईला यायला कोणाला आवडणार नाही हा तर पहिलाच प्रश्न आहे की त्यांना कधीही बोललं ना की येतं का तर लगेच तयार असतात. शक्यतो माझं नसतंच माहेरी येणं, दोनच दिवस, नाही तर रक्षाबंधनला मला तर यायला जमत नाही, कारण की मुलांना दोन दिवस एक दिवसच सुट्टी असते, त्यासाठी मुंबईला या आणि परत जा. जवळ असतं तर ठीक आहे. आणि भावालाही सुट्टी नसते, प्रायव्हेट कंपनी असल्यामुळे रक्षाबंधनला तर सुट्टीच नसते. असो, चला तर व्हिडिओला मी सुरुवात करते. नमस्कार ताईंनो, चला तर मी तुम्हाला आहे ना इडलीचं बॅटर दाखवत आहे. फर्मेट खूप छान झालेलं आहे. रात्री तांदूळ मिक्सरला बारीक करून ठेवलेला होता आणि सकाळी नऊ सा आठ ते नऊच्या दरम्यान मी हे करायला घेत आहे. सुंदर असं बॅटर झालेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून मस्तपैकी मी व्यवस्थित पीठ हे हलवून घेतलेलं आहे. लागेल तसं थोडंसं पाणी टाकू शकता. शक्यतो इडलीचं बॅटर हे एकदम घट घट्टच असतं. पातळ केले की इडली एकदम चिकट चिकट होतात. घट्टच असावं आणि जाडसर बारीक करावं मिक्सरला. तर मी क मध्ये तुम्हाला दाखवेल की किती क्वांटिटीमध्ये तांदूळ घेतल्यावर किती टाकावं. तर मी तुम्हाला अंदाजाने सांगते की तीन वाट्या जर तांदळा तांदूळ असेल तर एक वाटी उडदाची डाळ ही टाकायची. व्यवस्थित चार ते पाच तास भिजत घालून मिक्सरला बारीक करून रात्रभर एका उबदार अशा ठिकाणी पीठ भिज फर्मेट करायला ठेवावं. छान असं फर्मेट होतं. इडलीचा कुकर लावलेला आहे. आता खोबऱ्याची चटणी करत आहे. खोबरं, ओलं खोबरं, मिरची आणि लसूण मी बारीक केलेला आहे मिक्सरला. त्यानंतर मी फोडणीसाठी जिरं, मोहरी आणि हिंग टाकलेलं आहे. मिक्सरला बारीक केल्यानंतर बॅटर मस्तपैकी फोडणी दिली आहे. फोडणी एका साईडला ठेवलेली आहे. आता मी सांबारची रेसिपी करून दाखवत आहे. सांबारसाठी मी शेवग्याची शेंग, लाल भोपळा आणि बटाटा मी एका साईडला शिजवून घेतलेला आहे आणि कुकरला तुरीची डाळ लावून त्यामध्ये कांदा, टमॅटो, हिंग, मीठ टाकून व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. आता फोडणीमध्ये मी जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकून अद्रक लसणाची पेस्ट आणि जो वर्षभराचा मसाला असतो तो टाकलेला आहे. त्यानंतर एका साईडला मी भाज्या शिजवून घेतलेल्या, त्या व्यवस्थित फ्राय करत आहे. तिखट टाकल्यानंतरच व्यवस्थित फ्राय करायचा. फ्राय झाल्यानंतर तुरीची डाळ मी फेटून घेतलेली आहे, डायरेक्ट टाकायची नाही. फेटून घेतल्यानंतर सुंदर असं सांबाराची टेस्ट लागते. लागेल तसं, ज्यांना थिक लागेल त्यांनी थिक करावं आणि ज्यांना पातळ लागत असेल त्यांनी पातळ करून घ्यावं. प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे. मी सांबार मसाला एव्हरेस्टचा सांबार मसाला दहा रुपयाचे पुडे टाकलेले आहे. एवढ्या सांबारला पूर्ण दहा रुपयाची सांबार मसाला पूर्ण छान असा लागतो. त्यानंतर त्यामध्ये चिंच अशी भिजत घालून थोडीशी पाच दहा मिनटं भिजत घालून त्यातला जो रस असतो तो टाकलेला आहे. खूप सुरेख अशी लागते. चटणी, इडली आणि सांबार माझा झालेला आहे. एका साईडला कोथिंबीर चिरून मी उकळी झाल्यानंतर त्यामध्ये टाकत आहे. लाल मिरच्याही तुमच्या घरात असेल तर त्याही टाकाव्या. सुरेख असे दिसतात, दिसताना तर असं सुरेख असं दिसतं, पाहू शकता. इडली झालेली आहे, सांबारही झालेला आहे आणि चटणीही झालेली. चला तर ताईंनो, नाश्ता करायला या. नाश्त्याची वेळ आहे. नाश्ता झाल्यानंतर दुपारी थोडीशी मुलाचा खेळ चालू आहे. भावाच्या मुलाची तर वाट पाहत आहे. तर पण एकट्यांना त्यांना करमतं इथेही, कोण नसलं तरी चालेल, पण मला मुंबईला जायचं आहे असं मुलांचा आग्रह असतो. आत्ता वाजलेले आहे सात साडेसात, दिवाबत्ती झालेली आहे आणि संध्याकाळच्या कपड्यांचे म्हणजे घड्या घालायचं काम चालू आहे. तेवढीच मम्मीला मदत. मम्मी तर काही काम सांगत नाही, पण मी काम न केल्याशिवाय राहत नाही. मला तर काम लागतंच असं. पण तर पूर्ण कपड्यांच्या घड्या चाल झालेल्या आहेत. व्यवस्थित असे प्रत्येकाचे कपडे प्रत्येकाला वेगवेगळे रॅकमध्ये ठेवलेले असतात. भावाचे वेगळे, माझे वेगळे, पप्पांचे वेगळे, मम्मीचे वेगळे आणि आमच्या तिघांचेही वेगळे बॅगेमध्ये पॅक करून ठेवलेले असतात. कोणा सगळे कपडे वेगवेगळे असतात, कोणतेही कपडे कोणामध्ये मिक्स नसतात, जेणेकरून नंतर सापडा सापडतात. तर झालेलं आहे माझी कपड्यांच्या घड्या. आता मम्मीने कुकर लावून ठेवलेला आहे. घेवड्याची डाळ ही आमच्या घरामध्ये घेवड्याची डाळ ही सगळ्यात फेवरेट आहे. भावालाही खूप आवडते आणि माझ्या मोठ्या मुलालाही आवडते. तर काय झालं, मम्मीने भाकरी करून ठेवलेल्या आणि कुकरमध्ये शे घेवड्याची डाळ शिजायला लावली तर शिजली नव्हती. परत कुकर लावून परत आता मी फोडणी देत आहे. व्यवस्थित डाळ हटून घ्यायची. एका साईडला टॅमॅटो आणि कोथिंबीर अशी मी मिक्स बारीक चिरून घेतलेले आहे. त्यानंतर तेल टाकून त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि लसूण खोबऱ्याची पेस्ट टाकून व्यवस्थित असं फ्राय करायचं.
काय झालं, फोडणी करताना मी डब्यामध्ये तेल पाहिलं तर तेलच नव्हतं. नंतर एका चपातीचा डबा होता, त्यामध्ये मग तेल काढून घेतलं. कोणाकोणाचं असं असतं की सगळी तयारी झाल्यानंतर डबा तेलाचा डबा बघितला तर त्यात तेलच नसतं. खूप वेळा माझं असं झालेलं आहे. तर मी तुम्हाला शे काळ्या घेवड्याची डाळ दाखवत आहे, सुरेख अशी लागते. आता उन्हाळ्याच्या पातळ भाज्या तरी काय करायच्या, तर डाळी हा खूप मस्त ऑप्शन असतं की छान असं होतं. ही डाळ आमच्या घरात फेवरेट आहे आणि कांदा लसूण मसाला मी टाकलेला आहे आता. त्यानंतर लसूण खोबरं टाकलेलं आहे. टॅमॅटो टाकून व्यवस्थित असं फ्राय करायचं. त्यानंतर थोडंसं मीठ टाकून टॅमॅटो शिजवून घ्यायचे. सुंदर असं टॅमॅटोची पटकन मेल्ट होऊन जातं. बाहेर मुलांची गडबड चालू आहे, तिथेही लक्ष आहे. मम्मीने तर भाकरी करून गेलेली. फोडणी झाल्यानंतर आम्ही सगळेजण बसणार होतो जेवायला. भाऊ, मोठा भाऊ माझा काही लवकर येत नाही, त्याचा टाईम नऊ, साडेनऊ, दहा, अकरा असा असतो. निवांतच होतं आमचं, गडबड काहीच नव्हती. तर डाळ फो घेवड्याची डाळ ही फोडणीला घातलेली आहे. कोणाकोणाच्या घरी घेवड्याची डाळ ही सुंदर अशी आणि आवडते. तर फोडणी झालेली आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून व्यवस्थित उकळी आणून द्यायची. तर पाहू शकता माझं पटकन असं पसारा आवरायची कामं चालू आहे. फोडणी झाल्यानंतर व्यवस्थित अशी पसारा आवरणे हे चालूच असतं. जागच्या जागी ज्या त्या वस्तू ठेवायच्या. चवीनुसार मीठ टाका. कोणाकोणाला आईच्या घरी आराम असतो आणि कोणाकोणाला आराम असूनसुद्धा काम करायची हौस असते. तर पूर्ण असं झालेलं आहे माझे. तेवढंच मम्मीलाही थोडीशी आराम आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या हात हातचं खाऊन खाऊन कंटाळा आलेला असतो. तर ती थोडं करते, मी थोडं करते. सकाळचं जेवण तिच्याकडं असतं, संध्याकाळचं जेवण म्हणजे फक्त भाज्या फोडणीला टाकणं माझ्याकडं असतं. भाकरीही तीच करते, कारण की तिच्या हातची भाकरी खूप सुरेख अशी लागते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब हे कराच, कारण की मी नवीन यूट्यूबर आहे, सबस्क्राईबची गरज आहे. तुम्ही सबस्क्राईब केलं तर माझे डेली रुटीनचे तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील. तर पाहू शकता मम्मीची ही भाकरी झालेली आहे. डाळ ही छानपैकी उकळत आहे. एका साईडला आमटीच आहे, पाहू शकता. मुलांची गडबड आहे. उन्हाळा हा जाणवत आहे. मुंबईमध्येही खूप गरमही होत आहे. चला तर मी व्हिडिओ येथेच थांबवते. आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.